आज रविवार आहे आणि घरी करमत नाही, त्यामुळे निघालोय. जिकडे रस्ता मिळेल तिकडे चालत निघालोय. ॲक्च्युली आज मी चाललोय एका ठिकाणी. त्या ठिकाणाचं नाव आहे गोऱ्याचा खोरा. त्या ठिकाणी फक्त दोनच घरं आहेत. घरं म्हणजे झाप आहेत दोनच शेतावरती आणि पूर्ण निसर्गमय असा सुंदर परिसर आहे आजूबाजूला. तर चला जाऊया. गवत खूप वाढलंय. मला नाही वाटत बऱ्याच दिवसापासून या रस्त्याला कोणी आलं असेल असं. पहिले गुराखी वगैरे फिरायचे इकडे, पण आता जनावरच नसल्यामुळे कोणी सहसा इकडे फिरकत नाही. बराच दिवस झाला पाऊस आलेला नाही आहे, त्यामुळे झरे पण पूर्ण कोरडे पडलेत. झाडी खूप दाट असल्यामुळे इकडे एक भीती वाटते, ते म्हणजे रस्ता चुकू नये, कारण बराच दिवस इकडे काय आलेलोच नव्हतो आणि त्यामध्ये गवत खूप वाढलंय. एकदा रस्ता चुकलो की कुठे निघणार हे सांगता येत नाही, किंवा मग तिथल्या तिथेच फिरत राहणार.
हे माळ रानावरील भाताचे शेत आहे आणि पाऊस नसल्यामुळे पूर्ण कोरडं शेत दिसतंय. समोरच एक झोपडी आहे.
असंच फिरत फिरत इथं आलोय आता. इथे एकच झाप दिसतोय. आजूबाजूला सुंदर असा परिसर आहे, निसर्गरम्य.
झाप म्हणजे शेतावर बांधलेलं छोटस घर किंवा झोपडी. ऊन आणि त्यातल्या त्यात दुपारची वेळ असल्याने तहानही चांगलीच लागली होती. मग थंडगार पाणी पिता पिता काकांशी काही गप्पा टप्पाही झाल्या.
बोलता बोलता समजलं की आपण पित असलेलं पाणी हे 5 ते 6 किलोमीटर पायपीट करून आणलं गेलं होतं. चारही बाजूला जंगल, ना लाईट, ना पाणी, ना कोणत्या पायाभूत सुविधा. काकांच्या नातवंडांना शाळेत जाण्यासाठी रोज 5 ते 6 किलोमीटर पायपीट करावी लागते.
इथे आळू लावलेली आहे भाजीची आणि हे कारण त्यांचे वेल आहेत. इथे बरंच काही वेल लावलेलं दिसतंय.
भाताबरोबरच रोजची गरज म्हणून भाज्या आणि कंदमुळांची लागवड केलेली दिसली. त्यामध्ये प्रामुख्याने करंदे, सुरण, कोनसाई आणि आळू हे सेंद्रिय पद्धतीने उगवलेले दिसतात. झोपडीच्या दुसऱ्या बाजूलाही असेच कंदमुळं आणि भाज्यांची लागवड केलेली आहे. शेतीसाठी आवश्यक असलेली बैलजोडी इथेच झाडाखाली बांधून ठेवलेली आहे. एकंदरीतच सर्व मनमोहक असं वातावरण.
चला पुढे एक झरा आहे, तो झरा पाहूया आपण. एक छोटासा झरा.
ही पूर्वी गुराख्यांची आवडती जागा होती. गावातील सर्व जनावरे इकडेच चरायला यायची.
या झऱ्याला खूप पाणी असतं, पण 4-5 दिवस झाले पाऊसच नाही आहे, त्यामुळे पाणी खूप कमी झाले. इकडे छान भाताची छोटी छोटी शेतं आहेत. या साईडलाही भात लावले आणि मध्ये हा पाण्याचा झरा. खूपच सुंदर वातावरण आहे इकडे. चला तर झुऱ्यामध्ये थोडे पाय भिजवून घेऊ आपण.
इथे जंगलामध्ये एकच झाप आहे. चला तर बघूया काय तिकडे कोण राहत आहे. इकडे पण करंटी आणि आळूची भाजी लावलेली दिसते आपल्याला. हे एकच घर आहे इथे.
हा झाप सुद्धा अत्यंत एकांतात आहे. येथे उभे असलेल्या दादांचा हा झाप. झऱ्याचा खळखळ असा आवाज आणि आजूबाजूला दडून बसलेला पक्ष्यांचा आवाज सोडला तर इथे संपूर्ण नीरव शांतता. पक्षी, वारा, झरे यांच्या माध्यमातून निसर्गाशी संपर्क झाला आणि धकाधकीच्या जीवनातील ताण कुठे नाहीसा झाला समजलेच नाही. आणखीन पुढे पुढे जात राहावं, वाट मिळेल तिकडे चालत राहावं असं वाटत होतं. पण या झापातल्या दादाकडून समजलं की पुढील रस्त्याला डोक्या इतका वाढलेला गवत आणि घनदाट जंगल असल्यामुळं पुढे जाणं शक्य नाही. त्यामुळे माघारी फिरण्याचा निर्णय घेतला. ही जंगलामध्ये केली जाणारी शेती आहे. यामध्ये पर्यावरणाला कोणतीही हानी न पोहोचवता संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती केली जाते. फक्त पोटासाठी पिकवलेली शेती, यामध्ये कोणतेही अर्थार्जन होत नाही. इथे तीळ, उडीद, भेंड्यांसारखी पिकं लावलेली आहेत. कोणतेही रासायनिक खत नाही किंवा कोणत्याही रसायनांची फवारणी नाही. फक्त शेणखताचा वापर या शेतीमध्ये केला आहे.
मनसोक्त भटकल्यानंतर आता माघारी निघालं. एखाद्या गजबजल्या पर्यटन स्थळी जाण्यापेक्षा अशा निवांत जागी जाऊन शांत बसावं, निसर्गाशी संवाद साधावा, निसर्गाशी एकरूप व्हावं. पण हे करत असताना तिथल्या पर्यावरणाला आपल्या अस्तित्वाचा अडथळा निर्माण होणार नाही किंवा तिथल्या शांततेचा भंग होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी.